श्री स्वामी समर्थ. घरामध्ये कापूर जाळल्यामुळे नक्की काय घडतं? का आपण कापूर आरती करत असतो? कापूर घरामध्ये का जाळत असतो? आपण देवाची आरती करताना किंवा आरती झाल्यानंतर कापूर जाळतो. कापराच्या वासाने वातावरणही शुद्ध होत असतं, मन प्रसन्न होतं. अशा बऱ्याच कापराचे कितीतरी औषधी उपयोगसुद्धा आहेत. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये आणि ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा कितीतरी कापराचे उपाय सांगितले जातात, काही totke सांगितले जातात. तर मी तुम्हाला कापराची अशा काही सोप्या सोप्या गोष्टी सांगणार आहे, उपाय सांगणार आहे की जे केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये झालेल्या सर्व प्रकारच्या संकटांपासून, अडचणींपासून तुम्हाला मुक्तता मिळू शकते. त्याचबरोबर तुमच्या घराला जर कोणाची म्हणजे करणीबाधा, वाईट नजर दोष याचा जर परिणाम झालेला असेल, त्यातून सुटका करून घ्यायची असेल तर कापराचे तुम्हाला सांगते ते उपाय करा. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. अतिशय सोपे हे उपाय आहेत. सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगेन, जे भीमसेनी कापूर आहे ते जास्त प्रभावी असतो. थोडे ते महाग मिळतं, पण जमल्यास तुम्ही भीमसेनी कापूर आणा. नाही आहे तुमच्याकडे तर तुम्ही साधा कापूर वापरला तरीसुद्धा चालेल. जर आपल्या घरामध्ये एखाद्या ठिकाणी काही वास्तुदोष निर्माण झाला असेल, असं तुम्हाला वाटत असेल की माझ्या घराला वास्तुदोष लागलेला आहे, तर दोन कापराच्या वड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्या वड्या ज्या आहेत तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये आणि नेहमी तसेच घराच्या प्रत्येक रूममध्ये तुम्ही एक एक कापराची वडी ठेवा. ही कापराची वडी ठेवल्यामुळे वास्तुदोषाचा प्रभाव कमी होतो. आपल्या आयुष्यातल्या अडचणी ज्या आहेत तर त्या कमी व्हायला लागतात. कापूर फक्त तुम्हाला ठेवायचा आहे. ते थोड्या दिवसांनी संपत आल्यानंतर परत तुम्हाला थोड्या दिवसांसाठी कापूर ठेवायचा आहे. आणि कापूर बघा ठेवल्यामुळे जी नकारात्मकता आहे ती सुद्धा शोषली जाते आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होतं, की जेणेकरून मग आपल्या घरामध्ये अडीअडचणी, भांडण तंटे वगैरे जे आहेत ते होत नाही. पितृदोषसुद्धा कमी होण्यासाठी त्याचा उपयोग होत असतो. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, कापूर जो आहे सकाळ संध्याकाळ तुम्ही जर घरामध्ये जाळला, म्हणजे तुम्ही कापूर जाळून सगळ्या रूममधून फिरवलं, त्याने सुद्धा वास्तुदोष जे आहेत तर ते दूर होत असतात. आपल्या टॉयलेटमध्ये, बाथरूममध्ये दोन दोन तुम्हाला कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. त्यामुळे काय होतं, राहू आणि केतू दोष आहे तो दूर होतो आणि पितृदोषाचा प्रभाव कमी होत असतो. फक्त तुम्हाला टॉयलेट बाथरूममध्ये दोन दोन कापराच्या वड्या आहेत तर त्या ठेवून द्यायच्या आहेत. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, कापूर जे आहे ते जाळून त्याचा धूर जो आहे तो कापराचा जो सुवास पसरतो तो सगळ्या घरामध्ये पसरवायचा आहे. यामुळे काय होतं, नकारात्मकता जी आहे ती जळून खाक होते आणि तुम्ही हे रोज करू शकता.
तुम्ही रोज संध्याकाळी करा. घरातलं कोणीही केलं तरी पण चालेल. असं काही नाही आहे की घरातल्या स्त्रीनेच करायचं आहे की पुरुषाने करायचं आहे. हे तुम्ही सकाळ संध्याकाळ रोज करा. नाही तुम्हाला सकाळी जमत, कमीत कमी संध्याकाळी दिवसातून एकदा तरी तुम्हाला करायचं आहे. आणि कापुरासोबत जर तुम्ही lavang जाळलं, दोन ते तीन lavang ठेवून तुम्ही जाळलं तर त्याचा जास्त फायदा होतो. लवंगाने काय होतं बघा, माता लक्ष्मी आकर्षित होत असते आणि lavang कापरासोबत जाळल्यामुळे धनधान्याचे तुमचे घर नेहमी भरलेलं राहतं. तुमच्या घरामध्ये बघा विवाहाची बोलणी वगैरे चालू असेल, लग्न जमत नसेल तर तुम्हाला नेहमी काही ना काही अडचणी येत असतील तर तुम्हाला कापूर या लवंगाचा नेहमी उपाय करायचा आहे. नेहमी लक्षात ठेवा. तर बघा नवरात्रीमध्ये सुद्धा आपण कापूर आणि लवंगांचा उपाय करतो, खूप प्रभावी आहे. lavang माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. पती पत्नीमध्ये जमत नाही, सारखे वादविवाद होतात, भांडण होतात, तर तुम्हाला रात्री झोपताना दोघांनाही नवरा बायकोंनी उशीखाली कापराच्या दोन दोन वड्या ठेवायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्ही एखाद्या झाडाजवळ नेऊन ठेवू शकता, पण तुम्ही नेहमी असं करत जा. फक्त कापराची वडी ठेवायची आहे, त्यासाठी फार वेळ वगैरे काहीही लागणार नाही आहे. यामुळे पती पत्नीमधले भांडण वगैरे आहे, वादविवाद आहेत, ते ताणतणाव दूर होतील, त्यांच्यातील गैरसमज दूर होतील आणि त्यांच्यामध्ये भांडण होणार नाही. बेडरूममध्ये, किचनमध्ये, प्रत्येक रूममध्ये तुम्ही दोन दोन कापराच्या वड्या ठेवल्याच पाहिजेत. यानंतर बघा कापराचं तेलसुद्धा मिळतं. कापराचे तेल जे आहे तर ते तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन दोन थेंब टाकून जर आंघोळ केली तर त्यामुळे फ्रेश पण वाटते, उत्साही वाटते आणि कामामध्ये आळस पण येत नाही आणि यामुळे नकारात्मकता आहे त्याचा आपल्यावर परिणाम होत नाही, कुठलेही दोष आपल्याला लागत नाही. कधीकधी बघा आपण खूप म्हणजे खूप ठरवतो मनापासून, पण आळसापुढे आपण काहीही करू शकत नाही. कधीकधी आळस येण्याचे काहीतरी वेगळे कारणसुद्धा असू शकतं. कोणाच्या तरी काहीतरी वाईट दृष्टीचा, वाईट नकारात्मक ऊर्जेचा आपल्यावर परिणाम झालेला असतो, तर त्यामुळे सुद्धा या गोष्टी होतात. म्हणून बघा कापूर जे आहे, कापराचे खूप फायदे आहेत. कापूर आपल्या घरामध्ये जाळलेच गेले पाहिजे. त्यामुळे घराचं शुद्धीकरण होतं, वातावरण सकारात्मक राहतं. कापराचे सायंटिफिक पण उपयोग खूप आहेत की ज्यामुळे कापूर जाळल्याने कीटकांचा नाश होतो, जीवजंतू जे आहेत ते येत नाहीत. म्हणजे माझ्या मुलीला पण जेव्हा सर्दी होते तर तिच्या उशीजवळ डोक्याखाली मी कापूर ठेवत असते की जेणेकरून जे आपण म्हणतो की इन्फेक्शन वगैरे झाले आहे ते सुद्धा कमी होण्यास मदत होत असते. म्हणजे कापराचे बघा असे पण उपयोग आहेत आणि तसे पण उपयोग आहेत. आळशीपणा, रागाराग, चिडचिड हे दूर होण्यासाठी कापूर जे आहे ते महत्त्वाचं ठरतं. त्यामुळे बघा कापराचे हे उपाय अतिशय महत्त्वाचे आहेत. तुमचं आयुष्य, तुमचं जीवन सुखी, समाधानी, आनंदी बनवण्याची ताकद जी आहे ती कापरामध्ये आहे. हा उपाय करताना तुम्ही फक्त श्रद्धेने करा, मनापासून करा, विश्वास ठेवून करा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल.
तर कापराचे हे उपाय तुम्हाला पटले असतील. अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.